कंधार नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष आणि माझे सहकारी मन्नानभाई चौधरी, दुसरे माझे सहकारी उपनगराध्यक्ष जफरुल्ला खान आणि अनेक माझ्या सर्व सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. मी वारंवार सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यामधला नंबर एकचा पक्ष राहील आणि त्याच्यामध्ये मला तीळ मात्र शंका नाही. आज मन्नानभाई आणि जफर खान साहेबाच्या आणि सर्व सहकार्याच्या प्रवेशामुळं कंधार नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी 100% जिंकणार, यात तीळ मात्र शंका नाही.
एमआयएमच्या काही पक्षाचं पदाधिकारी?
एमआयएमचे तालुका अध्यक्ष अबुबाई यांनी प्रवेश केला. युवक काँग्रेसच्या माजी अध्यक्षांनी प्रवेश केला. आमच्या अनेक सहकार्यांनी देखील प्रवेश केला. त्यामुळं एक मजबूत बाजू आणि मी स्वतः यांना प्रस्ताव पाठवला होता की आपण माझ्यासोबत काम करावं. अनेक वर्ष ते माझ्यासोबत होते. काही कारणानिमित्त ते बाजूला जरी गेले तर पुन्हा आम्ही सगळी मित्रमंडळी एकत्र आलेलो आहोत. त्याच्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद निश्चितपणाने.